आषाढी वारीच्या निमित्ताने मुक्ताई पांडुरंगाच्या भेटीला निघाले आहेत. रांगोळींची आरास, फटाक्यांची आतिषबाजी, फुलांचा वर्षाव, टाळ मृदंग व हरिनामाचा गजर अशा अभूतपूर्व उत्साहात मलकापुरात आदिशक्ती मुक्ताबाईच्या पालखीचे जंगी स्वागत करण्यात आले. आषाढी वारीच्या निमित्ताने संतश्रेष्ठ मुक्ताबाई पंढरपुरी पांडुरंगाच्या भेटीला निघाल्या आहेत. मुक्ताईनगर तालुक्यातील कोथळी येथून पालखीने प्रस्थान केले. संस्थानचे अध्यक्ष ॲडव्होकेट रवींद्र भैया पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली व पालखी सोहळा प्रमुख हबप रवींद्र महाराज हरणे यांच्या नेतृत्वाखाली मुक्ताईच्या पालखीचे मलकापुरात आगमन झाले. येथील छत्रपती शिवाजीनगरात आदिशक्ती मुक्ताबाईच्या पालखीचे जंगी स्वागत करण्यात आले. श्री भवानी मंदिरात काही क्षण विसावा घेऊन पालखीचे मार्गक्रमण सुरू झाले.
मी ॲडव्होकेट रवींद्र पाटील, अध्यक्ष श्री संत मुक्ताबाई संस्थान मुक्ताईनगर. काल सहा जून रोजी दुपारी तीन वाजता आदिशक्ती मुक्ताईचं प्रस्थान झालं. या राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय नामदार एकनाथजी शिंदेसाहेब, माननीय नामदार गिरीशजी महाजन, माननीय नामदार गुलाबराव पाटील, माननीय संजयजी सावकारे, आमदार चंद्रकांत पाटील, आमदार एकनाथराव खडसे यांच्या उपस्थित जिल्हाधिकारी, सी ओ आणि सर्व हरिभक्त पारायण मंडळी, कीर्तनकार, भज भजनी मंडळ, फळकरी यांच्या समवेत आदिशक्तींचं प्रस्थान त्या ठिकाणी झालेलं आहे. आज सकाळी सहा वाजता मुक्ताईनगर येथून मलकापूर येथे आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. मुक्ताई मलकापूरला या ठिकाणी मुक्कामाची व्यवस्था अतिशय चांगली केलेली आहे. वाटेत रस्त्याने लागणारे जे गाव आहेत त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने सर्व गावकऱ्यांनी आदिशक्ती मुक्ताईचं स्वागत केलं. अधिकारी वर्गाने देखील चांगल्या पद्धतीने चोख बंदोबस्त ठेवला. सर्वांचे मी आभार मानतो आणि असाच सोहळा पंढरपूरपर्यंत हरिभक्त पारायण मंडळीसोबत आम्ही पार पाडणार आहोत.